Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. राष्ट्रीय समाज पक्षाचे संस्थापक अध्यक्ष माजी मंत्री महादेवराव जानकर यांनी आता महाराष्ट्र विधानसभेच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढवण्याचं रणशिंग फुकलेले आहे. नुकताच राष्ट्रीय समाज पक्षाचा एकविसावा वाढदिवस मोठ्या उत्साहामध्ये अकोला या ठिकाणी संपन्न झाला. यावेळेस उपस्थित सर्व कार्यकर्ते राष्ट्रीय समाज पक्षाच्या कार्यकारिणीच्या माध्यमातून आगामी काळामध्ये राज्यभरातील दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा स्वबळावरती लढवण्याची या ठिकाणी जोरदारपणे मेळाव्यादरम्यान मागणी झाली. यानंतर अध्यक्षीय भाषणामध्ये पक्षाचे संस्थापक अध्यक्ष आमदार माजी मंत्री महादेवराव जानकर यांनी कार्यकर्त्यांच्या आग्रहास्तव आगामी काळात दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढवण्याची घोषणा या ठिकाणी केली असून सर्व कार्यकर्त्यांनी त्या प्रसंगी आता कामाला लागण्याचं आवाहन केलं आहे. सर्व जे जे मतदारसंघामध्ये पक्षाची चांगली परिस्थिती आहे या ठिकाणी तगडे उमेदवार या ठिकाणी देण्यात यायचा निर्णय या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. ज्या ठिकाणी उमेदवार नसतील त्या ठिकाणी स्वतः तालुका अध्यक्षांनीही या ठिकाणी मोर्चे बांधणी करण्यास जानकर यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. पक्षाचे प्रदेशाध्यक्ष काशीनाथ शेवते यांनी संपूर्ण राज्यभरामध्ये सर्व कार्यकारिण्या तयार केल्या असून सर्व जिल्ह्यामधील तसेच सर्व तालुक्यांच्या कार्यकारिण्या अद्ययावत केल्या असून आगामी होणाऱ्या विधानसभेच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी जोरदार मोर्चेबांधणी केलेली आहे. जेमतेम सर्व जागा लढवून या ठिकाणी कसल्याही परिस्थितीत तुम्ही मला दहा जागा जिंकून द्या, राष्ट्रीय समाज पक्षाचा मुख्यमंत्री या ठिकाणी आपण महाराष्ट्राच्या सत्तेवरती बसूया असं या ठिकाणी आम माजी मंत्री महादेवराव जानकर यांनी या मेळाव्यादरम्यान सांगितलेलं आहे. सातारा जिल्ह्यामध्ये आठ विधानसभेच्या जागा असून यामध्ये सर्व आठही जागा आता राष्ट्रीय समाज पक्ष स्वबळावर लढवण्याचा या ठिकाणी घोषणा झाल्यापासून कोण कोण उमेदवार या ठिकाणी निश्चित होणार याकडे संपूर्ण सातारा जिल्ह्याचं लक्ष लागून राहिलं आहे. त्यापैकीच फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघ ज्यामध्ये जे पक्षाचे प्रदेशाध्यक्ष काशीनाथ शेवते हे फलटण तालुक्यामधून येतात, त्यामुळे आगामी काळामध्ये फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघामधून कोण उमेदवार या ठिकाणी रिंगणात उतरणार याकडेही आता कार्यकर्त्यांचे लक्ष लागून राहिलं आहे. त्याचबरोबर राष्ट्रीय समाज पक्षाचे जिल्हाध्यक्ष खंडेराव सरक हेही फलटण तालुक्यामधून येतात, त्यामुळे आगामी काळामध्ये राष्ट्रीय समाज पक्ष कोण कुणाला उमेदवारी देणार हे महत्त्वाचं या ठिकाणी ठरणार आहे. राष्ट्रीय समाज पक्षाच्या जडणघडणीमध्ये फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघामधून मोठी ताकद या पक्षाला देण्यात आलेली आहे. या तालुक्यामधील अनेक ग्रामपंचायतीच्या निवडणुका असतील, सोसायटीच्या निवडणुका असतील, तसेच पंचायत समिती जिल्हा परिषदेच्या निवडणुका असतील, यापूर्वी राष्ट्रीय समाज पक्षाने लढवलेल्या आहेत. त्याचबरोबर विधानसभेची निवडणुकीही राष्ट्रीय समाज पक्षाने फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघामधून यापूर्वी दोनदा लढवलेली आहे.
तसेच माण खटाव या मतदारसंघामधूनही राष्ट्रीय समाज पक्षाने विधानसभेची दोनदा निवडणूक लढवलेली होती. याच पार्श्वभूमीवरती आता राष्ट्रीय समाज पक्षाने दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांची राज्यात लढवण्याची घोषणा केली असताना फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघ तसेच माण खटाव विधानसभा मतदारसंघामधून कोण कोण तगडे उमेदवार या ठिकाणी राष्ट्रीय समाज पक्ष या ठिकाणी रिंगणात उतरवतोय, त्याचबरोबर सातारा जिल्ह्यातील उर्वरित सहा मतदारसंघामध्ये कोण कोण विधानसभा रिंगणात उतरणार याकडेही आता तमाम कार्यकर्त्यांचं लक्ष लागून राहिलेलं आहे. लोकसभेची निवडणूक राष्ट्रीय समाज पक्षाने महायुतीच्या माध्यमातून परभणी लोकसभेवरती स्वतः महादेव जानकर या ठिकाणी उभा राहिले होते. त्यांना जवळपास चार लाख सत्तर हजार मतदान या ठिकाणी मिळालं होतं आणि या या ठिकाणी मात्र त्यांना पराभवाचा सामना करावा लागला होता. मात्र खचून न जाता जे, जे राष्ट्रीय समाज पक्षाने पुन्हा एकदा लोकसभेतील पराभव पराभवानंतर राज्यभरामध्ये कार्यकर्त्यांचा मेळावा घेऊन या ठिकाणी जोरदार मोर्चेबांधणी केली आहे. आता आगामी काळामध्ये राष्ट्रीय समाज पक्ष महाराष्ट्र राज्याच्या सर्व दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा या ठिकाणी लढवण्याची या ठिकाणी रणनीती तयार केली असून कोण कोण उमेदवार या ठिकाणी जाहीर होत आहेत याकडे तमाम महाराष्ट्रातील कार्यकर्त्यांचं लक्ष लागून राहिलं आहे. आपणास काय वाटतं, फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघामधून कोण उमेदवार या ठिकाणी राष्ट्रीय समाज पक्षाच्या उमेदवारीवरती उभा राहू शकतो, तसेच इतर कोण उमेदवार सातारा जिल्ह्यामधून उभा राहू शकतात, आपण कमेंट्समध्ये कमेंट्स करा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.